खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने चेतन भाऊ नरोटे यांच्या नेतृत्वाखाली जम्मू काश्मीरच्या पहलगाम परिसरात निष्पाप पर्यटकावर झालेल्या दहशतवादी हल्ला हा अत्यंत संतापजनक, निंदनीय व भ्याड प्रकार आहे. निशस्त्र निरपराध नागरिकांना लक्ष्य बनवणे ही मानवतेविरुद्धची कृती असून अशा क्रूरतेचा काँग्रेस भवन सोलापूरसमोर जाहीर निषेध करण्यात आला. तसेच काँग्रेस भवनमध्ये या हल्ल्यात मरण पावलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी भ्याड हल्ला करणाऱ्या अतिरेक्याचा जाहीर निषेध, पाकिस्तान मुर्दाबाद, अमित शहा राजीनामा द्या, भारत माता की जय यासारख्या घोषणा जोरजोरात देण्यात आल्या.
आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं व खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली काल जो पहलगामला भ्याड हल्ला झाला, त्या भ्याड हल्ल्याचा पहिल्यांदा आम्ही सगळे निषेध व्यक्त करतोय. आपण बघताय की अठ्ठावीस लोकांचा त्या ठिकाणी जीव गेलेला आहे, अनेक लोक त्या ठिकाणी जखमी आहेत आणि सरकार, केंद्र सरकार फार मोठा या ठिकाणी गप्पा मारते. त्या ठिकाणी दोन हजार पर्यटक असताना एकही पोलीस त्यांचा जीव वाचवला नव्हता आणि अमित शहा आणि मोदी हे फेल गेलेले या ठिकाणी सरकार आहे. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं अमित शहा व मोदी साहेबांचा या ठिकाणी जाहीर त्यांचा या ठिकाणी राजीनामा मागतोय. आपण बघता की जे जे आतापर्यंत स्ट्राईक झाले, जे जे हल्ले झाले, मग बालाकोटचा असेल, पुलगामाचा असेल, एकही आरोपी यांच्या काळात ह्या ठिकाणी त्यांनी पकडलेला नाही. आणि आता चार राज्याचे या ठिकाणी इलेक्शन असल्यामुळं हा हल्ला लोक बोलतात की घडवून आणलेला हल्ला आहे. तुम्ही सर्व झाल्यानंतर त्या ठिकाणी जाता, यो करेंगे वो करेंगे. आज लोक सुरक्षित नाही आहेत, जनता सुरक्षित नाही, म्हणून काँग्रेस पक्ष या ठिकाणी देशभरामध्ये रस्त्यावर उतरले. आणि अमित शहा, मोदी साहेब, जे तुम्ही गॅरंटी दिलता की लोक ह्या ठिकाणी आमच्या लोकांचे सुरक्षा आहे, कुठं सुरक्षा आहेत? जे अतिरेकी आले ते अतिरेकी पोलिसांचा गणवेश या ठिकाणी वेश घालून आलेले आहेत. लोक घुसतात कसं, अतिरेकी भारतात येतात कसं आणि आपल्या लोकांना मारतात कसं, हे सगळं झाल्यानंतर हे त्या ठिकाणी जातात, हे दुर्दैवी गोष्ट आहे. म्हणून ह्या ठिकाणी जाहीर निषेध अमित शहा आणि मोदी साहेबांना आम्ही त्या ठिकाणी करत आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.